आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण अकरावं, स्वामींची सारस्वत संपदा, याचा भाग चौदावा. अभंग अमृतानुभव. अमृतानुभव म्हणजे ज्ञानोबांचं स्वानुभवाचं अमृत, किंवा आपण ज्याला अमृतानुभव म्हणतो त्याला ते अनुभवामृत म्हणत आहेत आणि ते अधिकच वास्तव आहे. अमृताचा अनुभव नसून अनुभवाचं हे अमृत आहे किंवा अनुभव हेच अमृत आहे असं यानं सूचित होत आहे. नित्यनूतन अनंत अपार अनुभवही ज्ञानोबांनी अक्षरांच्या धाग्यात ओवून ओव्या तयार केल्या. ब्रह्मरस सुस्वादे अक्षरे गुंथिली. ओव्यांचे लहान मोठे दहा सर केले आणि त्यांचा सुंदरसा हार बनवला. विश्वात्मक देवाच्या गळ्यात तो सहज सुंदर दिसावा असाच असल्यानं विश्वानं त्याच्याकडे पाहताच त्याला त्याचं वेड लागावं हेच योग्य आहे. परंतु अद्याप ज्ञानेश्वरीकडे ज्या प्रमाणात जनता आकृष्ट झाली त्या प्रमाणात या ग्रंथाकडे ती आकृष्ट झाली नाही हे खरं आहे. विसाव्या शतकात मात्र अमृतानुभवानं ज्ञानी आणि विद्वान यांना वेड लावलंय. उत्तरोत्तर या ग्रंथाची महती निःसंशय वाढणार आहे. त्याला एका स्वतंत्र ग्रंथाची योग्यता आहे. वादविवादाचा बोचकपणा न स्वीकारता त्यांनी अवास्तव मुद्द्यांचं खंडन केलं आहे. वास्तविक स्थितीचं उत्कृष्ट विवरण करून सिद्धानुवाद केला आहे. जी गोष्ट सिद्ध आहे तिचं विकृतीकरण होऊ न देता ती जशीच्या तशीच विशुद्ध दृष्टिकोनातून मांडण्याचं महत्कार्य ज्ञानोबांनी साधलं. त्यात रूढ कल्पनांना जरूर तिथं धक्का देऊनही परमकारुणिकतेनं त्यांनी हे कार्य केलं आहे. तत्वज्ञानाच्या मंदिरावर जणू चिद्रत्नांचा कळसच ज्ञानोबांनी चढवला आहे असं वाटतं. परंतु भाषेची अडचण ज्ञानेश्वरीतील भाषेपेक्षाही प्रखरपणे जाणवते. अमृतानुभवाच्या गाभाऱ्यात शब्दांच्या उत्तुंग भिंती उल्लंघून प्रवेश करणं विद्वानांनाही जडच जातं, तिथे इतरांचा काय पाड. ही अडचण दूर व्हावी आणि अनुभवामृताचा आस्वाद घेणं सर्वांनाच सुलभ व्हावं म्हणून त्यातील हृदगत आत्मसात करून ते आधुनिक मराठीत आकंठ भरून आमच्या आटोक्यात आणून देण्याचं दुर्लभ श्रेय स्वामींनी मिळवलं आहे.
ओवीला अभंगाचं रूप देऊन विभूषित केलं आहे. दुजी सृष्टी निर्माण करून नटवलं आहे. अमृतानुभवाचा विषय हा बुद्धीच्या निष्कर्षावर घासून घेण्यानंच आत्मसौंदर्य वाढवणारा, दाखवणारा दिव्य दीप आहे हे ध्यानी येईल. हा श्रद्धेचा किंवा भावनेचा विषय नव्हे. ज्याला ज्याला आपणाला थोडीफार बुद्धी आहे असं वाटतं त्याला त्याला मग तो बद्ध मुमुक्षू साधक वा सिद्ध कोणीही असो इथं प्रवेश आहे. यातील जे काही थोडंफार समजत जाईल तेवढ्यानंही त्याचं संपूर्ण जीवन उजळत जाईल आणि त्यातील हृदगत कळेल त्यावेळी तो हा ग्रंथ डोकीवर घेऊन नाचू लागेल. विश्वजने आता भोगावा अखंड आनंदे स्वानंद स्वाभाविक असं स्वामींनी शेवटी वर्णन केलंय. तेव्हा सकळासी येथे आहे अधिकार. अभंग अमृतानुभवातील उतारे देणं ही गोष्ट फार अवघड आहे. मागचा पुढचा संदर्भ नीट ध्यानी येईल तरच त्याची खरी गोडी कळेल, म्हणून एक अवतरण देतो. पारिजातकाच्या झाडाला जरा धक्का लागावा आणि फुलांची पखरण व्हावी त्याप्रमाणे ज्ञानोबांनी ठाई ठाई दृष्टांतांची रेलचेल केली आहे. अविद्येचा मायेचा निरास करण्याकरता शब्दांची उठाठेव करणं म्हणजे काय किमतीची करामत आहे त्याचं विनोदी चित्रण इथं पाहून घ्यावं. शब्दखंडन या प्रकरणातील सत्तेचाळीस ते पंचावन्न ओव्यांवरील हा अनुवाद आहे. तो असा: मिथ्या अविद्येचा करीन विनाश म्हणे जो हट्टास पेटोनिया, तेणे आकाशासी काढावे सोलोन अजागलस्तन दोहावे की, करोनिया तेणे गुडघ्याची दृष्टी पहावया सृष्टी प्रवर्तावे, किंवा सांजवेळ वाळवोनी भली करावी काचरी तयाचीच, जांभई वाटोन निघेल जो रस त्या माझी आळस कालवोनी, पाजावा तो तेणे मृत्पिंडा लागोन द्यावया जीवन तया लागी, किंवा पाणियाचा ओघ पुढे धावे मागे वळवावे तया तेणे, नातरी टाकावी छाया उलथोन वळावे बंधन पवनाचे, किंवा बागुलाचा करावा निपात भरावे झोळीत प्रतिबिंब, किंवा तळहाती नाहीत जे केस ते तो सावकाश विंचरावे, किंवा घटाभाव टाकावा फोडोन खपुष्पे खुडोन घ्यावी तेणे, तेणे ससेयाचे शिंगाते धरोन सुखे ते मोडोन टाकावे की, जाळोनी कापूर करावी की शाई वांझेचा जावई व्हावे तेणे, किंवा रत्नदीपी काजळी धरोन भरावे अंजन डोळ्या माझी, तेणे अमावासी चंद्रामृत करे पोसावी चकोरे पाताळींची, किंवा मृगजळी टाकोनिया गळ ओढावी तेथील जलचरे. असो किती ऐसे बोलावे म्हणोन अभावे करोन असे जी का, तिये अविद्येचा करावया नाश सामर्थ्य शब्दास असे कोठे. यानंतर अमृतानुभवातील शेवटचं प्रकरण जे ग्रंथमहिमा वर्णन म्हणून स्वामींनी लिहिलं आहे त्यातील पहिल्याच सहा ओव्यांवरील अनुवाद इथं देत आहे. ज्ञानोबांची सहज निरहंकारता त्यात व्यक्त होत आहे. स्वामींनी विषय फारच सोपा केलाय असा: धन्य केले मज श्री निवृत्तीनाथा, ठेवोनिया माथा कृपाहस्त, आता स्वानंदात रहावे निवांत, स्वानंदे भोगीत स्वात्मसुख. परी महादेवे सूर्यालागी भले, करोनी ठेविले तेजोमय, तरी ते का तेज होई तयासीच, प्रकाशते साच विश्व तेणे. किंवा चंद्रालागी ओपिले अमृत, तेणे शांतवीत जगासी तो. नातरी सागरे मेघा दिले पाणी, तेणे तो धरणी करी तृप्त. दीपापुरतेच काय दीप तेज, शोभवी सहज गृहासी ते. किंवा आकाशाचा अपार विस्तार, करावया घर जगा होय. किंवा उचंबळे अगाध सागर, शक्ती ती साचार चंद्राचीच. फल पुष्पदानी वृक्ष ते समर्थ, जरी कृपा होत वसंताची. म्हणोनी हे बोल तुझेची दातारा, अनंता अपारा गुरुराया. एरवी हा ग्रंथ कराया निर्माण, स्वातंत्र्य कोठोन मजलागी. अमृतानुभवावरील अवतरणं इथंच पुरी करून स्वामींनी चांगदेव पासष्टी या ग्रंथावरील केलेली अभंग रचना आता आपण पाहूया. साधक हो, हा सर्व भाग आता आपण उद्या ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.